जेव्हा माणूस खूप शांत राहतो तेव्हा त्याच्या मनात काय चाललेलं असतं? मानसशास्त्र सांगतं खरं कारण. मित्रांनो, कधी तुम्ही पाहिलंय का की काही माणसं फारच शांत असतात. ते कुठेही आवाज करत नाहीत, भांडत नाहीत, जास्त बोलतही नाहीत. पण त्यांच्या शांततेमागे खूप मोठं रहस्य दडलेलं असतं. खरं सांगायचं तर शांत माणसाच्या मनात हजारो विचार चाललेले असतात, जे तो कोणालाच सांगत नाही.
मानसशास्त्र सांगतं की अशी शांत माणसं साधी नसतात, तर त्यांच्या मनात खोलवर चालणाऱ्या गोष्टी असतात. आज आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊया की जेव्हा माणूस खूप शांत राहतो तेव्हा खरं तर त्याच्या मनात काय काय चालू असतं. 1. विचारांचा महासागर. शांत माणूस बाहेरून शांत दिसतो, पण आतून त्याच्या मनात विचारांचा महासागर चालू असतो. तो प्रत्येक गोष्ट खूप खोलवर विचार करून पाहतो. छोट्या छोट्या गोष्टीवरून लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी तो आधी शांत राहतो आणि परिस्थिती नीट समजून घेतो. अशा लोकांचं डोकं सतत प्रश्नांनी, कल्पनांनी आणि शशकतांनी भरलेलं असतं. ते एखादी गोष्ट करण्यापूर्वी तिचं चांगलं वाईट, योग्य अयोग्य हे सर्व मोजतात. त्यामुळे बाहेरून ते गप्प बसलेले दिसले तरी त्यांचं मन मात्र सतत विचारांनी गजबजलेलं असतं. हेच त्यांच्या शांततेचं खरं रहस्य असतं. 2. निरीक्षणाची ताकद. शांत माणूस जास्त बोलत नाही, पण तो सतत सगळ्यांचं निरीक्षण करत असतो. लोक काय बोलतात, कसं वागतात, कोणत्या परिस्थितीत कसं प्रतिक्रिया देतात हे तो शांतपणे पाहतो. त्यामुळे त्याला इतरांपेक्षा जास्त माहिती आणि समज मिळते. असे लोक बाहेरून शांत दिसतात, पण त्यांच्या डोक्यात प्रत्येक गोष्टीची नोंद असते. ते बारकावे पकडण्यात तरबेज असतात, जे साधारण लोकांच्या लक्षातही येत नाही. म्हणून शांत लोकांना लोकांचा स्वभाव, हेतू आणि खरी ओळख पटकन कळते. त्यांच्या या निरीक्षणाच्या सवयीमुळेच ते चुकीच्या लोकांना सहज ओळखू शकतात. 3. भावनांचा ताबा. शांत माणूस आपल्या भावनांवर चांगला ताबा ठेवतो. राग आला, दुःख झालं किंवा त्रास झाला तरी तो लगेच प्रतिक्रिया देत नाही. तो आधी मन शांत ठेवतो आणि मग पुढे काय करायचं याचा विचार करतो. त्यामुळे अशा लोकांना बाहेरून कधीही अस्वस्थ आणि गोंधळलेलं दिसत नाही. त्यांच्या या स्वभावामुळेच ते कठीण प्रसंगातही स्थिर राहू शकतात. भावनांवर ताबा ठेवणं ही त्यांची सर्वात मोठी ताकद असते, जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. 4. एकटे राहायला आवडणं. शांत माणसाला गोंधळ, आवाज किंवा गर्दीपेक्षा एकटं राहणं जास्त आवडतं. कारण एकटं राहिल्यावर त्यांना स्वतःसोबत वेळ घालवता येतो आणि विचारांमध्ये डोकावता येतं. ते स्वतःच्या मनातल्या गोष्टी समजून घेण्यासाठी एकांताला महत्त्व देतात. इतरांसोबत नेहमी राहणं किंवा सतत बोलणं त्यांना थकून टाकतं. म्हणूनच शांत लोक स्वतःच्या जगात रममाण राहायला जास्त पसंत करतात. 5. लोकांचा अंदाज घेणं. शांत माणूस लगेच आपलं मत मांडत नाही. तो आधी समोरच्याला बोलू देतो, त्याचं वागणं पाहतो आणि त्यानंतरच आपलं मत बनवतो. त्यामुळे त्याला समोरच्याचा स्वभाव, बोलण्याची पद्धत आणि हेतू पटकन कळतो. अशा लोकांना कोण विश्वासार्ह आहे आणि कोण नाही हे सहज समजतं. त्यांची ही सवय त्यांना चुकीच्या लोकांपासून वाचवते आणि योग्य लोक ओळखण्यात मदत करते. त्यामुळे शांत लोक लोकांच्या वर्तनाचा अंदाज लावण्यात नेहमी पुढे असतात.
6. अनावश्यक वाद टाळणं. शांत माणूस कधीच निरर्थक वाद किंवा भांडणात पडत नाही. त्याला माहीत असतं की अशा गोष्टींनी काहीही साध्य होत नाही, म्हणून तो स्वतःला मागे घेतो आणि शांत राहणं पसंत करतो. त्याच्या या सवयीमुळे तो स्वतःची ऊर्जा वाया घालवत नाही आणि मनशांती टिकवतो. अनेकदा लोकांना वाटतं की तो घाबरला आहे, पण खरं म्हणजे तो शहाणपणाने वागत असतो. शांत राहून तो मोठ्या अडचणी सहज टाळतो. 7. खोलवर विचार करणं. शांत माणूस प्रत्येक गोष्टीकडे वरवर पाहत नाही, तर खोलवर विचार करतो. हे असं का झालं, यामागचं खरं कारण काय असू शकेल, असे प्रश्न त्याच्या मनात सतत चालू असतात. त्यामुळे तो समस्यांचं नीट विश्लेषण करून त्यावर योग्य मार्ग शोधतो. त्याला पटकन निष्कर्ष काढण्याची घाई नसते, तर तो प्रत्येक गोष्ट नीट तपासून पाहतो. यामुळे त्याचे निर्णय अनेकदा बरोबर आणि प्रभावी ठरतात. 8. सुरक्षिततेची भावना. शांत राहणं हे कधीकधी स्वतःला सुरक्षित ठेवण्याचं साधन असतं. काही बोलून गैरसमज होण्यापेक्षा किंवा त्रास ओढून घेण्यापेक्षा न बोलणं त्यांना जास्त योग्य वाटतं. त्यामुळे ते आपली शांतता टिकवतात आणि परिस्थिती ओसरू देतात. ही त्यांची सवय त्यांना वाईट प्रसंगात सापडण्यापासून वाचवते. लोकांना वाटतं ते गप्प आहेत म्हणून काही माहीत नाही, पण खरं तर ते सगळं जाणूनही मुद्दाम शांत राहतात. 9. जीवनाकडे गंभीर दृष्टी. शांत माणूस जीवनाकडे खूप गंभीरतेने पाहतो. तो वरवरच्या गोष्टींमध्ये फारसा रममाण होत नाही. त्याला सत्य, मूल्य आणि आयुष्याचे खरे धडे समजून घेण्यात जास्त रस असतो. त्यामुळे तो छोट्या छोट्या गोष्टींवर वेळ वाया घालवत नाही. असे लोक त्यांच्या प्रत्येक निर्णयात विचारपूर्वक आणि गंभीरपणे पाऊल टाकतात. म्हणूनच त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात एक प्रकारची प्रगल्भता दिसून येते. 10. मनातील अनकथित गोष्टी. कधीकधी शांत माणसाच्या शांततेमागे दुःख, वेदना किंवा अपमान दडलेला असतो. पण ते आपल्या भावना कुणासमोर मांडत नाहीत, तर मनातच साठवून ठेवतात. त्यांच्या या स्वभावामुळे इतरांना ते गूढ वाटतात. बाहेरून साधे आणि शांत दिसणारे हे लोक आतून मात्र अनेकदा भावनिक ओझं वाहत असतात. त्यांच्या डोळ्यात आणि शांततेत बरंच काही दडलेलं असतं, जे शब्दात कधीच व्यक्त होत नाही. मित्रांनो, शांत माणूस बाहेरून साधा आणि गप्प दिसतो, पण त्याच्या मनात खूप खोल विचार, भावना आणि निरीक्षण दडलेलं असतं. अशा लोकांना कमी लेखू नका, कारण त्यांची शांतता ही त्यांची कमजोरी नसून ती त्यांची सर्वात मोठी ताकद असते. ते वाद घालू नये तर शांत राहून परिस्थिती हाताळतात. त्यांच्या निरीक्षणामुळे, भावनांवर ताब्यामुळे आणि विचार करण्याच्या सवयीमुळे ते आयुष्यात योग्य निर्णय घेऊ शकतात. म्हणून पुढच्या वेळेस एखादा माणूस फार शांत दिसला तर समजा त्याच्या मनात खूप काही चाललेलं आहे. त्याची शांतता ही त्याचं सामर्थ्य आहे आणि त्याचं खरं रूप ओळखणं ही आपली जबाबदारी आहे.